मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे, तालुका Sangamner, Riyansh Multitrade Private Limited, Sangamner या ठिकाणी हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतो. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं, अमृत ज्यूसचा खरंच रिझल्ट आहे का? तर तो रिझल्ट आपण चमत्कारिक रिझल्ट बघण्यासाठी आज कर्हे गावात आलेलो आहे. तर मावशी, काय नाव तुमचं?
जिजाबाई संजय सानप.
तर आता तुम्हाला अमृत ज्यूस घेण्याच्या आधी काय काय प्रॉब्लेम होता, किती दिवसापासून होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आला, एकदा सांगा.
चांगला आला. अरे, दमा लागत होता, दमा कवर झाला. घसा खरखर करायचा तो पण राहिला आणि कफ होता तो असं म्हणजे मोकळा झाला सगळा.
कफ होता. बरोबर.
आणि भूक लागली ती आता.
भूक लागली चांगली.
जेवण चांगलं जाते.
किती वर्षापासून होता तुम्हाला तो अस्थमा?
तो आता झाला दुपारी.
अदुपरी झाला.
दुपारी झाला, पण आम्हाला डॉक्टरने सांगितलं तुम्ही संगमनेरला जा. ते आम्ही गेलो नाही, मग आम्ही तुमच्याच औषधावर केलं.
त्याच्या आधी किती कुठं कुठं ट्रीटमेंट केली होती दवाखान्यात?
इथं निमोनलाच, दुसरं नाही कुठे.
निमोनलाच केली होती.
निमोनलाच.
ठीक आहे.
माझे डॉक्टर.
तुम्हाला साधारण मग हॉस्पिटलला सांगितलं होतं ना?
सांगितलं होतं संगमनेरला जठारची इथं जा म्हणे, तुम्हाला पंप बिंप देतील, पण मग तुम्ही औषध दिल्यावर आम्ही नाही केलं.
जठारच्या मग त्याच्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट वाटला मग?
चांगला वाटला.
चांगला वाटला.
चांगला वाटला.
आता आपण अस्थमासाठी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील, ॲसिडिटी असेल, तर त्याच्यासाठी दिल्यानंतर फरक पडेल ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद.